जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील उत्कर्ष फाउंडेशन रनाळे व समस्त ग्रामस्थ रनाळे यांच्यामार्फत नदी नाले स्वच्छ करून पाणी आडवा पाणी जिरवा मोहिमेला केली सुरुवात. नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावातील उत्कर्ष फाउंडेशन यांच्यामार्फत अनोखा असा कार्यक्रम हाती घेण्यात आला असून, सदर कार्यक्रमामध्ये दोन मुख्य हेतू धरून उत्कर्ष फाउंडेशन काम करीत आहे. प्रथम म्हणजे गावाला पाणीदार करणे, याकरिता गावातील बारमाही वाहणारी नदी तिला स्वच्छ करून नदीतील झाडे झुडपे काढून खोलीकरण करणे, नदीला तिचं पूर्वीचे रूप प्राप्त करून देणे, पाणी जिरवणे, छोटे छोटे बंधाऱ्यातील गाळ उपसून पाणी जिरवण्या योग्य करणे, असा अनोखा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे.
और ऐसा यहाँ पे एक ऐसा नज़ारा बन गया है क्या जो मराठी डोळ्याचे पारणे फिरणे तशा तसा प्रकार राहिले.
दुसरे जुलै महिन्यात एक हजार वृक्ष लागवडीचे ध्येय सुद्धा उत्कर्ष फाउंडेशने ठेवले आहे.
अशी योजना क्रिकेटच्या ग्राउंडसारखा मैदान झालेला आहे.
असा आदर्श कार्यक्रम करून गावाला त्याचा पूर्वीचे वैभव प्राप्त करून देण्यासाठी गावातील अनेक तरुण व बाहेर गावाला नोकरी निमित्त गेलेले रहिवासी यांनी मोठा आर्थिक सहाय्य करून आपल्या गावाचा विकासासाठी मदत करत आहेत.
आरामशीर राहिले आहे. ईश्वर चौधरी सर सायकलने पुढे जाऊन राहिले. तिथे माणूस काही जानवर जायचे नाही, तिथे मोटरसायकलने लोक जाऊन राहिले.
या स्तुत अशा उत्कृष्ट उपक्रमाचे सर्वत्र कौतुक गावांमध्ये होत असून, मागील तीन दिवसापासून नदी नाले स्वच्छता व खोली करण्याचे काम चालू आहे.
हे पहा, काय काय झाला.
गावातील दोघ बाजूच्या नद्या जवळजवळ सहा किलोमीटरपर्यंत स्वच्छता व खोलीकरण करण्यात येणार आहे.
मैं आप लोगों से और ये नदी उन्होंने अभी आके देखने क्या पहले नदी और अभी नदी आपका खुद ऐसा मन करेगा कि हम।
प्रत्येक गावाने असा आदर्श उपक्रम हाती घेतला तर जल संकटापासून मुक्ती नक्कीच मिळेल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.